11 वर्षाची मक्तेदारी मोडून सोलापूर श्रमिक पत्रकार संघाचे झाले नूतन अध्यक्ष कृष्णकांत चव्हाण. सरचिटणीसपदी संजय पवार तर खजिनदारपदी अजित सांगवे, उपाध्यक्षपदी शिवाजी सुरवसे. सोलापूर श्रमिक पत्रकार संघाच्या अध्यक्षपदी कृष्णकांत चव्हाण, दैनिक पुण्यनगरी, तर सरचिटणीसपदी संजय पवार, दैनिक राजस्व यांची पुढील 2024 ते 2025 वर्षासाठी बिनविरोध निवड करण्यात आली. सोलापूर श्रमिक पत्रकार संघाच्या अध्यक्षपदी कृष्णकांत चव्हाण, दैनिक पुण्यनगरी, तर सरचिटणीसपदी संजय पवार, दैनिक राजस्व यांची सन 2024 ते 25 या वर्षासाठी बिनविरोध करण्यात आली. तसेच खजिनदारपदी अजित सांगवे, उपाध्यक्षपदी शिवाजी सुरवसे. S news Marathi. Solapur श्रमिक पत्रकार संघाची वार्षिक सर्वसाधारण सभा बुधवारी दुपारी श्रमिक पत्रकार संघाच्या पत्रकार परिषद कक्षात ज्येष्ठ सदस्य चंद्रशेखर कव्हेकर यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. संघाच्या सहचिटणीसपदी राहुल रणदिवे, दैनिक जनमत हे निवडले गेले. सर्व निवडी एकमताने झाल्या. या सर्व नूतन पदाधिकाऱ्यांचे maharashtra vcb न्यूजच्या वतीने हार्दिक शुभेच्छा.
साप सोडायचं.